सत्तेत जाण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, जरांगेंनी असं म्हटलेलं आहे. राजकारणात गेलो म्हणून आम्हाला नावं ठेवायची नाहीत, आमच्या हक्काचं ओबीसी मधलं आरक्षण आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात ढकलू नका असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्या, नाहीतर आम्हाला सत्तेत जाण्याशिवाय पर्याय नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. राजकारणात गेलो म्हणून आम्हाला नावं ठेवायची नाहीत, आमच्या हक्काचं ओबीसी मधलं आरक्षण आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात ढकलू नका असं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी एकदा त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे की आमच्या हक्काचं असणारं ओबीसीतलं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला संधी देतोय, आम्हाला राजकारणात नाही जायचं किंवा माझ्या समाजालाही नाही जायचं, मला पण नाही जायचं, आम्हाला त्या राजकारणात तुम्ही ढकलू नका, कारण तुमचे खूप हाल होते जर आम्ही राजकारणात आलो तर. म्हणून ही संधी आहे त्यांना. परत म्हणू नका की आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं, आमचा नाविलाज आहे. आणि मला कोणी सांगा दुसरा पर्याय काय? जर सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि आम्ही जर त्यांना वेळोवेळी सांगतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आणि ते जर देणार नसतील, कारण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्ते सध्या ते आहेत, ते जर देणार नसले तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही, हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे.
Zee 24 Taas.